नाही त्यांना मग कामच आहे ना ते पहिल्यापासून. त्यांच्या तर अपेक्षाच आम्ही कधीच केलेलं नाही की हे चांगलं करू लागणार मराठ्यांच्या पोराचं, ते तर जाणारच आहेत, त्याबद्दल दुमतच नाही. पण सरकारनेच असं का करावं? इथं एक लय मोठा फॉल्ट आहे बघा. कालपासून असं चलबिचल झालं आहे की किती मोठा फॉल्ट आहे. करोडो समाज म्हणतोय ओबीसीतून आरक्षण द्या, सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना तुम्ही काढली, तिची अंमलबजावणी करा, ही अधिवेशन घेणार आणि तो कायदा बनवणार जे दीडशे मरा लोकांना लागतंय त्यांना, त्यांच्यासाठी. म्हणजे किती महत्त्वाचं वाटतंय त्यांना ते दोन तीन लोक, आणि त्याचं एकट्याचं ऐकून ते येवल्याचं एक येडपट हे त्याचं ऐकून मराठ्यांची दिशा इकडं वळायची तिसरीकडं, म्हणजे त्याची लय गरज आहे आणि आमच्या दोन तीनाची लय गरज आहे. आणि करोडो मराठ्यांनी तुमच्यावर आयुष्यभर तुमच्या आजापासून तुमच्यावर गुलाल फेकलाय, त्याचं काय रे, त्याचं काय? आज आमच्या लेकरांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, सगळ्या स्वराच्या माध्यमातून सु अधिसूचना तुम्ही काढता आणि पिढ्यांना पार तुमची राजकीय प्रतिष्ठा माझ्या मराठ्यांनी गोरगरिबांनी वाढवली आणि आज आमच्या पोरं मोठे होणार आहेत, त्यांची प्रतिष्ठा वाढणार आहे. तर तुम्ही आम्ही एक सांगतोय तुम्ही तिसरंच करताय, आम्ही एक सांगतोय तुम्ही तिसरंच करताय. पाच सहा महिने झाले तुम्ही डोक्यातून विसरून गेलाय खटका एक. राजकीय स्वप्न साफ करून टाकतील मराठी सगळे तुमच्या करिअरच्या आयुष्याची.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.